स्विफ्ट कारमधून बीडहून लातूरकडे जात असताना लोखंडी सावरगाव ते लातूर राष्ट्रीय महामार्गावर वाघाळा फाट्याजवळ ट्रक व कारची समोरासमोर जोराची धडक झाली. यात कारचा चेंदामेंदा झाला असून यात 4 जणांचा मृत्यू झाला, तर दोघा गंभीर जखमीवर अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. अपघाताची घटना आज सकाळच्या प्रहरी 7 वाजता घडली असल्याचे समजते. कारमधील सर्वजण कारेपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी आहेत. या घटनेची खबर गावकऱ्यांना समजताच कारेपूर गावावर शोककळा पसरली आहे. अपघातातील जखमी आझिम पाशुबाई यांची पुणे येथे पोलीस खात्यात निवड झाली. हा आनंद साजरा करण्यासाठी सर्वजण एकाच गावातील मित्र दिनांक 9 डिसेंबर रोजी जेवणासाठी बीडकडे गेले होते. स्विफ्ट कार क्रमांक MH 44 6749 या कारने पहाटे कारेपूर गावाकडे जात असताना वाघाळा पाटीजवळ लातूरहून येणाऱ्या ट्रकला समोरील बाजूने एवढ्या जोराची धडक दिली की यात कारचा पूर्ण चेंदामेंदा झाला. यात घटनास्थळी तिघा जणांचा जागीच मृत्यू झाला. तिघांना अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी घेऊन आले. उपचार घेत असताना जखमीपैकी एकांचा मृत्यू झाला असून एकूण 4 जणांचा यात मयतात समावेश आहे. मयतामध्ये बालाजी शंकर माने, फारुख बाबूमिया शेख, दीपक दिलीप सावरे, ऋतिक गायकवाड आदींचा समावेश आहे. मुबारक शेख, आझिम पाशुभाई शेख दोघेजण गंभीर जखमीवर अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. लातूर हद्द ते लोखंडी सावरगाव फाटा पर्यंतचा राष्ट्रीय महामार्ग 6 पदरी रस्ता करण्यासाठी अंबेजोगाईच्या जनतेने केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे मागणी केली होती. काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने गडकरी अंबेजोगाईला आले असताना त्यांनी येत्या 6 महिन्यात तुमची मागणी पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. या घटनेमुळे आता तातडीने ही मागणी पूर्ण करून हा रस्ता 6 पदरी करण्याची मागणी जनतेतून होत आहे. आता केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी याची किती दखल घेतात हा येणारा काळच ठरवेल.